नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाबा पृथ्वीराज चव्हाण यांच्या दोन पत्रकार परिषद मी बघितल्या. बाबा पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, 7 मे रोजी पाकिस्तानमध्ये भारताचे विमानं पाकिस्तानी लष्करानं पाडले. भारताचा त्या दिवशी पराभव झाला. म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी, अशा प्रकारचं बाबा पृथ्वीराज चव्हाण बोललेले आहेत. 7 मे रोजी भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये घुसून जे हल्ले केलेले आहेत, colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh आणि आपलं सैन्य पाकिस्तानमध्ये घुसलं आणि पाकिस्तानमध्ये 9 अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. पाकिस्तानला चारी मुंडाचीत केलेलं आहे. बाबा पृथ्वीराज चव्हाण दुसऱ्या प्रेसमध्ये म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे बदलणार आहेत. 19 तारखेला प्रधानमंत्री दुसरे होणार आहेत. म्हणजे मोदीजींना 5 वर्षाकरता 140 कोटी जनतेनं निवडून दिलंय. सरकार चांगलं काम करत आहे. या देशाला महासत्ता करण्याचं स्वप्न मोदीजींचं आहे आणि पंतप्रधान बदलण्याचं भाकीत आमचे बाबा पृथ्वीराज चव्हाण करतात. भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये भारताचे विमानं पाडले असं म्हणतायत. ही पाकिस्तानची भाषा बोलतायत. पाकिस्तानचा एजंट असल्यासारखं बाबा पृथ्वीराज चव्हाण बोलतायत. यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे का? रात्री नशापाणी करून हे बोलतायत का? या बाबा पृथ्वीराज चव्हाणांना पाकिस्तानचं एवढं प्रेम उफाळून आलेलं आहे, यांना खरं म्हणजे पाकिस्तानमध्येच ही पार्सल पाठवली पाहिजे. काँग्रेस पक्षानं याची दखल घेतली पाहिजे. अशा बेताल बडबडीमुळे काँग्रेस रसातळाला जाईल. त्यांचा उपचार केला पाहिजे किंवा त्यांना काँग्रेसमधून काढून टाकलं पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.